नमस्कार मंडळी, मी आज मोमोजची रेसिपी शेअर करणार आहे. त्याच्यासाठी मी ही एक वाटी भरून मैदा घेतलेला आहे. आता ह्याच्यामध्ये थोडंसं चवीनुसार मीठ टाकून घेऊया. अर्धा चमचा एवढं मीठ टाकणार आहे मी. आणि थोडं थोडं अगदी पाणी टाकून घट्ट मळून घेऊया. ह्याच्यामध्ये आपल्याला तेल टाकायचं नाही आहे, असंच सुकं म्हणजे थोडंसं पाणी टाकून टाकून घट्ट असा डो लावायचा आहे आपल्याला. हा बघा, मस्त असा घट्ट डो लावलेला आहे मी, घट्ट असा गोळा केला आहे. आता वरून नरम होण्यासाठी थोडंसं आपण किंचित तेल टाकूया, थोडंसंच. आणि आता 15 मिनिटासाठी आपण झाकून ठेवून देऊया. आता मी कोबी घेणार आहे थोडासा आणि एक गाजर. आधी गाजर आपण किसून घेऊया. इथे गाजर मी सर्व किसून घेतलेलं आहे. हे बघा, आता मी ह्याच्यामध्येच कोबी कापून घेणार आहे. कोबी कापण्यासाठी मी किसणीचा किंवा सुरीचा वापर करणार नाही आहे, तर मी ह्या धारदार ग्लासाचा वापर करणार आहे. ह्याच्याने मी कापणार आहे. कसं कापणार आहे ते बघा. हे असं हे घ्यायचं, पटापट असं मारत जायचं. हा बघा, केवढा बारीक कोबी कापला जातो बघा. असा मी हा सर्व कापून घेणार आहे. सर्व हा कोबी बारीक कापून घेतला.
छान बारीक झाला आहे. हे बघा, एकदम बारीक झाला आहे. ग्लासाच्या साहाय्याने आपण सुरीने कापायला गेलो असतो तर एवढा बारीक झाला नसता आणि किसणीमध्ये तर तुम्हाला माहिती आहे टाईम गेला असता, ताट सरकते हे सरकते असं करून टाईम गेला असता. मग ग्लासाने पटापट झाला बघा, छान एकदम बारीक. आता मी ह्याच्यात अर्धा चमचा एवढं मीठ टाकून घेणार आहे आणि 5 ते 6 मिनिटासाठी मिक्स करून ठेवणार आहे. याला पाणी सुटेपर्यंत आपण पुढची तयारी करूया. इथे मी 3 कांदे घेतले आहेत मीडियम साईजचे, एक मिरची घेतली आहे, मिरची मी जास्त टाकणार नाही आहे. आणि 7 ते 8 कळ्या लसणाच्या घेतल्या आणि अर्धा इंच एवढं आलं घेतलं आहे. बघा, बघू शकता तुम्ही. मग आता हे सर्व मी कांदा कापून घेणार आहे, पण आलं आणि हे लसूण किसून घेणार आहे मी. मिरची पण मी किसूनच घेतली, हे बघा सर्व किसून घेतलं आहे. आता कांदा कापून घेऊया. कांदा मी बारीक बारीक कापून घेणार आहे. असा कांदा कापला ना का पटकन होतो. हा बघा केवढा बारीक कांदा कापला जातोय. सर्व कांदा कापून घेतला आहे. असं बारीक बारीक चॉप केला ना कांदा, मध्ये हे नाही होत, अडकत वगैरे नाही आहे. छान कापला आहे बघा बारीक एकदम. आता मी कोथिंबीर पण अशीच बारीक करून घेणार आहे, ह्याच्या एक साईडला ठेवणार आहे मी.
हे बघा, सर्व कापून घेतलं आहे मी, कोथिंबीर वगैरे. आता ह्याचं बघूया पाणी निघालं आहे का नाही ते. ह्याचं पाणी भरपूर निघालं आहे बघा. आता सगळं मी त्याच्यातलं पाणी काढून घेणार आहे, सुक्कं सुक्कं करून घेणार आहे मी. झालं आपलं सर्व पिळून घेतलं आहे. आता ह्याच्यात सर्व मिक्स करणार आहे मी. पाणी मी नंतर बघते, पाण्याचं टाकणार नाही आहे, ठेवून देणार आहे मी. आता ह्याच्यामध्ये थोडंसं मी तेल टाकून घेणार आहे, जास्त नाही, थोडंसंच अगदी. आणि मी थोडंसं आला, लसूण आणि मिरचीचं जे किसून हे केलेलं आहे ना ते टाकून घेणार आहे. आता कांदा वगैरे सर्व टाकून घेणार आहे त्याच्यात. आपल्याला हे शिजवायचं नाही आहे, नुसतं परतून घ्यायचं आहे. म्हणजे लसूण आणि आल्याचा फ्लेवर येतो ना मस्त, त्याच्यासाठी छान लागते मग. आता ह्याच्यामध्ये थोडंसं मी चाट मसाला मिक्स करणार आहे, थोडंसं सोया सॉस 1 चमचा एवढं, थोडासा टोमॅटो सॉस, चव छान येईल त्याच्यासाठी. आता हे सर्व मिक्स करून घेऊया. छान मिक्स करून घेतलं आहे. आता आपण पीठ बघूया मळलेलं. आपण पीठ पण आपलं मस्त नरम झालेलं, थोडंसं म्हणजे नरम पण नाही झालं आहे जास्त. हे बघा, चोळून चोळून आता रगडून मी मळून घेते ते. असं लांबट लड करून घ्यायची आहे आपल्याला ह्याची.
आणि सुरीच्या साहाय्याने कापून घ्यायचं आहे. सुरीने आपण हाताने का केले ना तर एकसारखे येणार नाही, म्हणून सुरीच्या साहाय्याने कटिंग करून घ्या. हे बघा, असे मी करून घेतलेले आहे. तर त्याच्यावर थोडंसं मैदा फिरवूया, आधी गोल करून घेऊया. मोमोज बनवायचे असतील ना तर जेवढं घट्ट लावतील, पीठ घट्ट मळतील ना तेवढं चांगलं. हे बघा, आता मी त्याला मैदा लावून घेतलेला आहे. इथे थोडासा मैदा टाकून घेतलेला आहे मी. आता ह्याच्यावर मी लाटून घेणार आहे. पोलपाटावर मी लाटत नाही, मी चपाती पण डिशवरच लाटते. डिशवर मस्त छान होतात. जास्त पीठ पण लावायचं नाही, त्याची काही गरज लागत नाही, कारण आपण घट्ट जर पीठ बांधलं ना मैद्याचं तर आपल्याला सोपं जाईल लाटायला पण. हे बघा, एवढं पातळ एकदम लाटून घ्यायचे. असे मी 4-5 लाटून घेते. आता मी तुम्हाला एक मोमोज बनवून दाखवते. आपण कोणत्या पण आकाराचे बनवू शकतो. गोल बनवायचे असतील तुम्हाला मोदकासारखे तरी बनवू शकता तुम्ही. सर्व एका साईडला जसं त्याच्या कात्र्या पाडून घ्यायच्या. हा बघा, असा मी बनवलेला आहे. कोणत्या पण शेपमध्ये तुम्ही बनवू शकता. मी आता हे सर्व बनवून घेते.
असे मी सर्व मोमोज बनवून घेतलेले आहेत. आता मी उकडत ठेवणार आहे. हे पहा, छान झालेत ना. मी आता उकडत ठेवते, तोपर्यंत माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. मी आज ह्याच्यामध्येच उकडत ठेवणार आहे, इडलीच्या भांड्यामध्ये. आणि माझी रेसिपी आवडली असेल, हे बघा छान असे मोदक झालेले आहेत आपले, सॉरी मोदक येते, मोमोज झालेले आहेत छान असे. बघा, तुम्हाला आवडली असेल माझी रेसिपी तर माझ्या आगरी रेसिपी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि एक मस्त कमेंट करा माझी रेसिपी आवडली असेल तर. आणि मला पुढे जाण्याचा एक सोपा सॉरी थोडीशी मदत करा, हीच विनंती तुम्हाला. मग आता मी हे उकडत ठेवते. मी आता ह्याच्यामध्ये इडलीच्या भांड्यामध्ये ठेवणार आहे. याला तेल लावून घेते आधी. सगळीकडनं असं मस्त तेल लावून घ्यायचं. ह्याच्यासाठी माझ्याकडे खास काय भांडं नव्हतं म्हणून मी ह्याच्यामध्येच तेल लावून घेतलं आहे इडलीच्या भांड्याच्या साच्यामध्ये. आता एक एक मोमोज त्याच्यात ठेवणार आहे मी. आपल्याला एकावर एक असे ठेवायचे नाही आहेत, चिकटवून पण ठेवायचे नाही आहेत. चिकटले तर मग एकामेकाला चिकटले तर ते निघणार नाही, त्याच्यासाठी चिकटवून ठेवायचे नाही आहे. आता ह्याच्यावर थोडंसं हातानेच मी तेल लावून घेणार आहे, थोडंसं, जास्त नाही, खूप तेल तेल करायचं नाही आहे. आता आपण ह्याच्यामध्ये मोमोज ठेवून घेऊया आणि उकडेपर्यंत वाट बघूया. झाकण लावून ठेवूया त्याच्यावर. 10 मिनटं वाट बघूया आपण. 10 मिनटात मोमोज आपले तयार होतील.
बघा, आपले मोमोज छान तयार आहेत. तुम्हाला आवडले असतील तर या खायला. आहेत ना छान? चला तर मग बाय बाय. आणि माझ्या चॅनलला पुढे जाण्यासाठी मदत द्या, हीच विनंती तुम्हाला. पुन्हा पुन्हा रिक्वेस्ट करते, मेहनत खूप घेते मी, त्याचं काहीतरी सार्थक होऊ दे.